अधिकारी व कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक व्यवस्थापन तसेच वेतन, भत्ते व प्रदानांची अदायगी आदी सेवाविषयक महत्त्वाचे कामकाज लेखा व कोषागारे विभागाद्वारे पार पाडल्या जात असल्यामुळे वित्त विभागाची भूमिका ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी केले. प्रधान महालेखाकार लेखा व हकदारी दोन नागपूर व वरिष्ठ कोषागार अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवन येथे आयोजित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची कार्यशाळा व पेन्शन अदालतीचे उद्घाटन जिल्हाधिकारी कटियार यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. महापालिका आयुक्त सचिन कलंत्रे, लेखा व कोषागारे सहसंचालक प्रिया तेलकुंटे, वरिष्ठ कोषागार अधिकारी शिल्पा पवार, कोषागार अधिकारी अमोल इखे, प्रदीप भुयार, महालेखाकार विभागाचे वरिष्ठ लेखाधिकारी आर वाय शेलुकर, सहाय्यक लेखाधिकारी विनय गजभिये, लेखापाल रंजन कुमार सिंग आदी यावेळी उपस्थित होते. या कार्यशाळेला जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयाचे आहरण व संवितरण अधिकारी तसेच लेखाविषयक कामकाज सांभाळणारे लिपिक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.